फोर्टला ते आणि आता आपण तिथून आलो, पूर्ण ॲक्टिव्हिटीज केल्या आणि आता चालून आपण फोर्टला चाललो.
फोर्ट, फोर्ट, सिंधुदुर्ग फोर्ट.
सिंधुदुर्ग फोर्टला. मग काय नाही, चला मग आता जाऊ. हे बघ, तयार झाली सगळी आपली मंडळी आणि बाकी गेल्या रिक्षान पुरं करण्या क्लास ये असलं बरं पळू नको रे. तुला हँडल करू.
हँडल.
आणि आता आपण मालवण जेट्टीवर आलो, काय बोलू शकत नाही. बघा, मालवण जेट्टी, सिंधुदुर्ग फोर्टला चालत महाराजांचा किल्ला बघायला. किल्ला पहिल्यांदाच चाललो एक्सप्लोर करायला. काय म्हणतो, फर्स्ट टाइम ना?
First time.
First time.
आलेलो आहे दोन वेळा, पण फर्स्ट टाइम चाललोय.
आले दोन वेळा, पण फर्स्ट टाइम चाललो. नक्कीच पूर्ण किल्ला दाखवतो तुम्हाला. चला मग. नाही, तो आपला अलिबागचा.
जंजिरा, मुरुड जंजिराला आलोय.
किल्ल्यावर आलो. आता आतमध्ये जाऊन मस्त एक्सप्लोर करू पूर्ण किल्ला. आज किल्ला बघायला चाललोय. तो किल्ला बांधायला काहीतरी 3 वर्ष लागलेली आणि 200 बांधर बांधलेला होता किल्ला. किल्ल्याचं बांधकाम 48 एकरमध्ये झालेला आहे. आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो कसा किल्ला आला आहे. बघा तुम्ही, मी पण फर्स्ट टाइम चाललोय. चला मग जाऊया. आणि आता आपण एंट्री करत आहोत गडावर आतमध्ये. बांधकाम बघा कसा केलेला आहे. प्रवेशद्वार.
गाईड का सर, गाईड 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 घ्या. फोर्टच्या टायमिंगमध्ये फिरून घेऊन येणार. गाईड घ्या, गाईड.
कॅश.
हे ते 35 ऍड कर नाही. 35 ऍड.
35 पॅकेजवाला मारू नाही इथं. 5 रुपये तिकीट, कारण की बांधकाम करायला लागतं ना, म्हणून. बांधकाम तर आहे केलेला. ठीक आहे, 5 रुपये काय देणंच आहे मग.
नाही, पहिला
इथं काहीतरी घरं असतील असे जुन्या कालांचे.
आहे फोटो. आता आपण एकदम टॉप प्लेसवर आलो. पूर्ण किल्ला दाखवतो तुम्हाला. त्यासाठी किल्ला हा बांधलेला होता की जे शत्रू येतात ना त्यांना रोखण्यासाठी अरबी समुद्रातून हा किल्ला बांधला गेला होता आपल्या महाराजांनी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणजे या किल्ल्यावर महाराजांचे पायाचे ठसे आणि हाताचे पण ठसे आहेत, दाखवतो तुम्हाला नंतर, ते पण बघा. काय मग अजून किल्ला तर जाम जुना आहे आणि मजबूत पण खूप आहे, काय बोलू शकत नाही. एकदा नक्की या बघायला. पाणीच नाही.
ई दही बाया.
अभ्यास करून आलेस का काय? पण भवानी मातेच्या देवळाजवळ आलेलो आहोत. काय करते मी पहिले. कुलस्वामिनी भवानी माता. महादेव मंदिर काय भुयारी मार्ग. महादेव. खलशी जावाला रस्ता आहे, रस्ता आहे, रस्ता हा आहे दादा, भुयारी मार्ग. काहीतरी असेल पहिला.
दिमाग नको तो.
को ना आतमध्ये.
हा थांब भाल.
तलवार.
हे बघ, कुऱ्हाडी नाही, हे भालं.
कुऱ्हाडी. भाले.
कसला यो करण्याचा याशी भोंगा यो लांब आवाज.
आता आपण पूर्ण किल्ला एक्सप्लोर केला, तुम्हाला दाखवलं पण कसं आहे कसं नाही. नक्की सांगा कमेंटमध्ये कसा वाटला बघायला. चला मग आता रूमवर जायचं आहे, काहीतरी जेवायला करायचं मस्तपैकी आणि जेवायचा. चला मग, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मग.